नमस्कार मंडळी,
नमस्कार.
काय चाललं सोनूची मम्मी?
काही नाही, साबुदाणा भिजू घातला याच्यामध्ये स्वयंपाक केला, आता जेवायलाच बसायचे.
उद्या महाशिवरात्री आहे,
मला असं साबुदाणा लय आवडतो.
भिजू घातला का?
हा,
पाहू दी किती या?
अर्धा किलो.
अर्धा किलो पाणी टाकून एक किलो.
हा
अजून रताळ, रताळ कुठे?
ये बा, हे बटाटे आणले दोन किलो. उद्या का भारी भारी आयटम करून खायची याची मस्त.
हे खालच्या कप्प्यात रताळ आहे बा, मधल्या लाल रताळ आणली ना.
आणि हे बा रताळ आणले एक किलो,
तर बटाटे आहे, रताळ आहे, साबुदाणा आहे,
साबुदाणा आहे, चिप्स तळणारे,
पापड्या असन अजून, फळं आहे, हे हिचे फळं आहे,
हा शेंगदाण्याची चिक्की आणले, शेंगदाण्याची चिक्की पण आणलेली आहे.
आहे ना, चिक्की आणेल हे.
हो
म्हणजे उद्या काही उपवास घडत नाही आता इतकं सगळं खायला येतं.
नाही तस नाही राहत सोनूज पप्पा.
अगं उपवासाचा अर्थ असा होतो की कमी खायचं. उपवास कशाला म्हणते म्हणजे उपवाशी राहणं.
आणि मला उपवासाच्या दिवशी चांगलं चांगलं करून खायला आवडतं की मस्त धिरडे वडे साबुदाण्याचे.
दह्याचं मेळ लावून ठेवला का?
लावला रात्रीच.
किती आणणार आहे दही?
अर्धा लिटर.
किलो येतं का लिटर येतं दही?
लिटर येतं.
लिटर. तर उद्याचा हा बेत आहे पाहायचा, हे सगळे आयटम खाणार आहे ती. आणि आजचा विषय असा होता का आपला की सोशल मीडियाचे खूप खूप उपकार आहे बुवा आमच्यावर.
माझ्यावर तू खूप आहे बाई खरंच.
यूट्यूबचे आसन, फेसबुकचे आसन, इंस्टाग्रामचे आसन.
इंस्टाग्रामचे असून सगळ्यांचे माझ्यावर खूप उपकार आहे, मी त्यांचे उपकार कधीच नाही फेडू शकणार.
त्याचं कारण असं आहे की पहिलं मूल आपलं चौदा वर्षात झालं सोन्या. चौदा वर्षानंतर दुसरं मूल होऊ द्यायचा विचार केला आम्ही. इतके वर्ष का नाही होऊ दिलं बरं सोनूची मम्मी?
कारण की आमची परिस्थितीच नव्हती दुसरं मूल सांभाळण्याची आणि घरी राहण्याची, सगळ्याच अडचणी होत्या.
दुसरं मूल पोसण्याची ऐपत नव्हती आमची, कारण त्याला जर सांभाळत ही घरी बसली, बरोबर आहे, तर मग पैसा कुठून येणार आहे?
नाही बरोबर,
शेती आहे आम्हाला, पण शेतीत आहे ना भाऊ कधी कधी काहीच नाही राहत.
एवढं काही राहत नाही शेतीत.
आम्ही गेल्या वर्षी घरून पैसे टाकेले, कर्ज झालं आमच्यावर शेती करून.
बरोबर, घरून
मग नुसतं शेतीच्या भरोशावर बसून जमणार आहे का?
नाही,
नाही. तर काय झालं की आम्ही व्हिडिओ काढायला लागलो आणि सोबत काम बी करत होतो. मी वॉचमनच्या ड्युटीला जायचो, सोनूची मम्मी बी एका ठिकाणी मुलगी सांभाळायला जायची. एक डॉक्टर होते, त्यांची मुलगी सांभाळायची चार तास, आणि मी रात्री वॉचमनची ड्युटी करायचो आणि दिवसा
कारण की आम्हाला सकाळी व्हिडिओ काढायला वेळ भेटायचा.
हा मग आमचे व्हिडिओ व्हायरल वगैरे झाले आणि आम्हाला थोडीशी अर्निंग चालू झाली. आणि मग आम्हाला नाही का बाहेर जाहिरातीसाठी कार्यक्रमासाठी आमंत्रण यायचे.
तर समजा हिची ड्युटी राहायची चार ते नऊ रात्री.
हा,
मग आम्ही एखाद्या पाच पन्नास किलोमीटरवर गेलो,
तर आम्हाला यायलाच रात्रीचे आठ नऊ वाजायचे.
मग हिला कुठं कामाला जायला जमायचं?
बरोबर.
मग असं तिनं काम सोडून दिलं. तिनं काम सोडलं तर आम्ही एकाच मालकाकडे होतो, मला बी काढून टाकलं. मग आम्ही दोघं घरीच बसलो. आम्ही ठरवलं की हात सोशल मीडियावरच हातपाय हलवायची.
बरोबर आहे.
मग पैसा यायला लागला आणि मग जितकी मेहनत केली तितका येणार ना. तर मग यायला लागला बराच पैसा. जितका आम्ही कामाला जात होतो तितका तर यायला लागला बा.
हो.
मग कधी कधी त्याच्यापेक्षा जास्त यायला लागला. मग आम्ही ठरवलं की कामाला जाऊन तरी किती कमवत होतो आपण, मग आपण याच्यावरच कमवायची.
बरोबर. हो.
आणि मग सोनूच्या मम्मीला नकळत राहिलं. मग आम्ही विचार केला आता आम्ही घरीच आहे ना, आपण व्हिडिओ काढता काढता लेकरू सांभाळू शकतो ना, बरोबर आहे.
बरोबर आहे.
तर मग आम्ही ते राहू दिलं. तर आता जे आहे तर थोडीशी अर्निंग कमी झाली, बरोबर आहे, पण आम्ही लय खुश आहे. आम्ही तंगी तोशीत काढू आता. येणारा जो काळ आहे लेकरू थोडंसं मोठं होऊस तर देवानं जर मुलगी दिली तर सोन्याहून पिवळं होणार आहे.
हो, सोन्या पिवळा आणि ती चांदी, सोनं आणि चांदी दोन्ही पण राहील माझ्याकडं.
हा, सोन्याहून पिवळं होणार आहे. तर सोशल मीडियामुळं हे सगळं शक्य झालं.
बरोबर आहे.
तर सगळे इंस्टाग्रामची फॅमिली असन, फेसबुकची फॅमिली, यूट्यूबची, सगळ्याचे खूप खूप आभार.
यूट्यूब खरंच.
कारण व्हिडिओ बनवायचा उद्देश हाच की तिच्या डोक्यात हा विचार आला आज की मला दुसरं बाळ का होतंय, कारण मी सोशल मीडियावर काम करते म्हणून.
आणि मी घरी राहू शकते आणि माझं म्हणजे माझं मूल सांभाळून मी याच्यातून दोन पैसे कमवू शकते.
हा, आणि आता काय होऊ राहिलं, आम्ही तर लाखो लोक जोडले, तीन लाख इंस्टाग्रामवर जोडले, दोन लाख फेसबुकवर जोडले, एक लाख यूट्यूबवर जोडले, लाखो लोक जोडले आम्ही. पण ह्या सोशल मीडियामुळं काही जवळचे दोन चार लोक नाराज आहेत.
त्यांना असं वाटतं की आम्ही व्हिडिओ बंद करायला पाहिजे.
हा, यांनी व्हिडिओ बंद करायला पाहिजे, ते घरी बसून त्याला पैसे येऊ राहिले, बरोबर. इतके नाही येत आपल्याला, पण येऊ राहिले, त्याच्यात आपलं भागू राहिलं ना.
जे लोकांची रोज मजुरी.
पहिला पगार किती होता सोनूच्या मम्मीला? चार हजार आणि मला आठ हजार, बारा हजार,
हा, मा त्यातले चार हजार तर पेट्रोललाच जायचे, आमच्या घरात फक्त आठ हजार आहे.
आठच हजार यायचे पाहिले ना. मग मला जर दहा हजार आले तर मी खुश नाही नसणार आहे का?
बरोबर आहे.
आणि तितके सहज येते मला, बरोबर आहे की नाही? तेवढे येते ना. पण त्याचा एक फायदा हो राहिला ना, पैसे जरी जास्त येत नसले, माझ्या घरात आता बाळ येणार आहे ना, तंगी तोशी. तुम्ही आता एवढ्या दिवसात विचार करता असं नाही ना, खाजगी ट्रीटमेंट काऊन नाही लावली? हेच कारण आहे की आताच मी ट्रीटमेंटमध्ये त्याच्यात पैसे उडून टाकू, मला काही दहा वीस पाच पन्नास हजार धरून राहावं लागेल ना.
पडलेले पाहिजे.
हा, उद्या माझ्या लेकराच्या डिलिव्हरीला वगैरे मी कोणासमोर हातपाय पसरू, बरोबर आहे की नाही?
बरोबर. बरोबर.
मी आता तंगी तोशीत हे करीन. आम्ही बाकीच्या गोष्टीत नाही खर्च करू राहिलो, पण एकाच गोष्टीत खर्च उरायला आमचा सध्याच्या पिरियडला सोनूच्या मम्मीची सगळी काळजी घेऊ राहिलो.
बस खाण्यापिण्याचं
खाण्यापिण्याचं याचं त्याचं जे मा गरजेचं आहे ते सगळं आणतोय आणि ते आणू. आणि थोडंसं जिथं गरज पडली, समजा दवाखान्यात पैसा आहे तर आपण म्हणतो फुकट घाल नाही, बरोबर आहे का नाही? जर गरज आहे तर हे करतोय तरी तिला आपण दाखवणार आहे एकदा चांगल्या डॉक्टरला, एम बी बी एस गायनोकॉलॉजिस्टकडे घेऊन जाऊन सगळं व्यवस्थित, काही प्रॉब्लेम आहे नाही, मग राहतं आपल्याला फक्त डिलिव्हरीचं टेन्शन. तर हे जे नाराज झालेले दोन चार जण आहे आजूबाजूचे, त्यांना हा संदेश द्यायचा आहे की ते आमच्याकडे लय बेकार पाहू राहिले, असे रागानं पाहते एका ठिकाणी आमच्या नकळत, बरोबर आहे. किंवा मग काही जवळचे जे नातेवाईक आहे, तिचा भाऊ झाला, आई झाली, माय मावशी कोणीतरी मामा जवळचा असं, यांना अभिमान आहे की मग पोरगी पहिल्यांदा लय मरमर करत होती, लोकांची रोजमजुरी करत होती, पण आता काय आहे की घरी बसून कमवती दोन पैसे, त्याला अभिमान आहे. पण काही दूरचे नातेवाईक, बरोबर आहे, भावकी बी माझी सगळी चांगलीच आहे, पण त्याच्यातले बी एक दोघं जण आहे त्यांना ते चांगलं वाटत नाही आहे,
सगळीकडं म्हणजे पा हाताची पाची बोट सारखी की राहत नाही तसं असतं ते.
थोडेफार विरोधक असणार आहे ना. हा, तर त्याला हाच संदेश देणार आहे मी व्हिडिओच्या माध्यमातून की मला जर सोशल मीडियाने इतकं दिलं, तुम्ही सोशल मीडियावर काम करणं बंद करणार आहे का?
नाही,
नाही करणार ना. मग तुम्ही कशाला रिकाम माझं मन खराब करता, तुमचं मन खराब करून घेता. जसे संबंध आपले पहिले तसेच ठेवा, त्याच्यातच गोडी आहे ना.
तसेच ठेवा
तर असं आहे मंडळी. तर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. तुम्ही फक्त सपोर्ट राहू द्या.
आणि लाईक कमेंट करत जा.
लय दिवस बी नाही द्यायला चालतो तुम्ही सपोर्ट, लय दिवस बी नाही द्यायला चालतो तुम्ही सपोर्ट. एक एक दोन वर्ष मो लेकरू मोठं उस्तर आज खूप भरून येत आहे मंडळी. मी कॅमेऱ्याच्या पाठीमागून आहे, पण लय आनंदाची गोष्ट आहे, बरोबर आहे की नाही सोनूची मम्मी?
तर असं आहे माझं, आमचे व्हिडिओ बघत जा, लाईक कमेंट करत जा. धन्यवाद.
सोनूच्या मम्मीच्या डोळ्यातून पाणी आलं. पण जाऊ दे आता, ज्यावेळेस आम्हाला व्हिडिओ एकदा अगोदर आम्ही व्हिडिओ चालू केले ते, तर ती म्हणली की नाही मला हे करायचंच नाही, हे कोणी करत नाही, हे तुम्ही काय वगैरे करू राहिले. पण गेल्या वर्षी लॉस झालं शेतीमध्ये, तर मग मी तिला म्हणलं की आपल्या पुढे हेच एक ऑप्शन आहे की आपली जिंदगी चेंज होऊ शकते. तर तिनं मान्य केली मग ही गोष्ट, मला होकार दिला, रडू नको, होकार दिला आणि आम्ही सक्सेस झालो तुमच्या सपोर्टमुळं, श्री स्वामी समर्थांच्या कृपेमुळं, गणपती बाप्पाच्या कृपेमुळं.
आणि आम्हाला लय दिवस लागले नाही म्हणजे इथपर्यंत यायला.
हा,
एका वर्षात आम्ही बरंच खरंच खूप काही कमवलं. म्हणजे इतके लोक जोडणं काही सोपं नाही.
माझा भाऊ म्हणत होता की तू लय लवकर फेमस झाला, आज दुपारी म्हणत होता तुला टोटल लोक ओळखू राहिले.
आजच विषय निघाला होता आमचा.
ओळखणार का नाही, कारण प्रत्येक आठवड्यात माझी एक किंवा दोन रील जी रील जी आहे इंस्टाग्राम फेसबुकला मिलियनमध्ये जाते, दहा लाख लोक पर्यंत पोहोच.
आज मला भेटायला सिल्लोडून ताई आल्या होत्या सोनूचोपा.
हा
आज मला भेटायला सिल्लोडून ताई आल्या होत्या त्या पाच सहा जणी.
हा
तर त्यांनी मला जेव्हा त्या आल्या अचानक, आम्हाला माहित नव्हतं ते येणारे म्हणून. आणि आज आम्ही घरातले कामं काढले होते थोडीशी, माझी सासूबाई घरी होत्या, तर म्हणे म्हटलं ब्लँकेट वगैरे धुऊ लागा मला, कारण की मला ओझं झापत नाही.
हा
मग आमचं काम सगळं पांगलेलंच होतं.
हम्म
अचानक आल्या त्या, तर म्हणलं ताई थोडंसं पाच मिनिटं थांबा, मी घर झाडून घेते.
हा हा हम्म
तर त्या बाहेरूनच काय म्हणत होत्या माहिती का, नाही हे आपल्यासारखेच आहे, आपल्याला वाटलं वेगळे असन वेगळे असन.
हम्म
तर आम्ही जसं आहे ना तसंच व्हिडिओमध्ये जसं आहे तसंच दाखवतो, वेगळं काही नाहीये. तर त्यांना खरंच खूप आनंद झाला की तुम्ही जे आहे तेच दाखवता, नॅचरल, तुमचं काही ऍक्टिंग नाही, हे नाही, जे तुमच्यात गुण आहे ते आहे,
हा कारण तितका चालूपणा करून फायदा नाही, कारण इतकं दे हा इतकं देतंय आपल्याला कोणीतरी, तर त्याची दिशाभूल करणं चांगलं नाही.
ते लय दिवस टिकत नाही. बरोबर.
हा असं आहे मंडळी. तर चला व्हिडिओ लय मोठा झाला.
चला आता जेवण करून घेतो आम्ही. तुम्ही जेवल्या का कमेंटमध्ये सांगा.
हा
बाय, धन्यवाद.
चालेल, धन्यवाद मंडळी.